नागपूर ग्रामीण चालक पोलीस भरती 2023मध्ये विचारलेला प्रश्न, एका वर्तुळाचा परिघ दिलेला आहे 44 सेंटीमीटर, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? आता तुम्हाला क्षेत्रफळ विचारलेलं आहे. ह्याच्यामध्ये मोस्टली काही ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट उत्तरसुद्धा निघतं आणि ते कसं मी सांगतो. जिथे वर्तुळाचं परिघ दिलेला म्हणजे परिघ विचारलं असेल किंवा क्षेत्रफळ विचारलेलं असेल तर ह्या दोघांचं सूत्रफळामध्ये एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे पायाची. तर क्षेत्रफळ काय असतं? पाय आर वर्ग असतो. तर परिघामध्ये 2 पाय आर असतो. परिघ जर म्हटलं, परिघ म्हणजे याला इंग्लिशमध्ये सर्कम्फरन्स म्हणतात, हा हे सूत्र झालं. आणि एरिया म्हणजे क्षेत्रफळ असतं. तर क्षेत्रफळाचं सूत्र काय झालं? पाय आर वर्ग. तर ह्या दोघांमध्ये काय कॉमन असतो? पाय असतो. आणि पायाची व्हॅल्यू किती असते? 22/7. 22 हा कशाचा मल्टिप्लिकेशनमध्ये येतो? तर 11 आणि 2. म्हणजे तुम्हाला अशी संख्या शोधायची असते. आता हे गुणाकारात असतं नेहमी, आर वर्ग आर काढल्यानंतर. तर हा जो तुम्हाला संख्या काढायची असते ही नेहमी कशामध्ये आली पाहिजे? तर 11च्या पाड्यात आली पाहिजे. तर ही संख्या क्षेत्रफळ विचारल्यामुळं इथे पाय आर वर्ग आहे. तर ह्या काय संख्या आहे? 11च्या पाड्यात यायला पाहिजे. तर ह्या दोन संख्या काय आहे? 11च्या पाड्यात येत नाही. 77, 11 साती 77 आणि 77 गुणीला 2 जर केले तर ते 154 येतात. तर ह्याच्यावरनं तुम्ही डायरेक्ट उत्तर काढू शकता. नॉर्मली अशा प्रकारच्या गणितामध्ये एकच उत्तर येत असतं. तर आपण आता ह्याला सॉल्व करणार आहोत. आपल्याकडे दोनच ऑप्शन उरलेले आहेत. तर वर्तुळाचा परिघ दिलेला आहे, म्हणजे परिघ म्हणजे काय? पहिली गोष्ट तर परिघ हा कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सर्कम्फरन्स असे म्हणतो, सर्कम्फरन्स असे म्हणतो. तर परिघ म्हणजे काय? समजा हा सर्कल आहे, एरिया क्षेत्रफळ आणि परिघामध्ये पहिले बेसिक कन्सेप्ट समजून घ्या, ज्याला इंग्लिशमध्ये एरिया म्हणतात. तर क्षेत्रफळ काय असतं? ह्याच्या आतमध्ये जेवढा स्पेस आहे, आतमध्ये जेवढा स्पेस आहे त्याला तुमचं काय म्हणू शकता? हे क्षेत्रफळ म्हणू शकता. क्षेत्रफळ हे नेहमी 2D डायमेन्शनमध्ये असतं, म्हणजे दोनच ह्याच्यामध्ये असतं. तर परिघ काय आहे बघा, परिघ म्हणजे ही आउटर लाईन. समजा एखादी मी तार घेतली आणि ह्याला जर कुंपण घातलं तर हे कुंपण घालायला मला जेवढं काही एरिया म्हणजे तार लागेल ते असतं परिघ. म्हणजे ही जी लेंथ आहे याची जी लांबी आहे ह्या सर्कलची किंवा वर्तुळाची, हीच असतं आपलं परिघ. आता हा कन्सेप्ट क्लिअर झाला. तर परिघाचं सूत्र काय आहे? 2 पाय आर वर्ग. जर मी 2 पाय आर वर्ग जर ह्याला ठेवलं तर ही पूर्ण लाईन निघते. तर 2 पाय आर आपल्याला किती दिलेला आहे, म्हणजे परिघ किती दिलेला आहे? 44 सेंटीमीटर दिलेला आहे, 44. तर आर 2 गुणिला पाय म्हणजे किती? तर 22/7 गुणिला आर, म्हणजेच हे काय असतं? आर म्हणजे रेडियस असतो, इंग्लिशमध्ये रेडियस.
मराठीमध्ये काय म्हणतात याला, तर त्रिज्या म्हणतात. ठीक आहे, तर 2 पाय आर बरोबर 44. आता इथे आर आपल्याला त्रिज्या काढायचा आहे, कारण की क्षेत्रफळामध्ये काय आहे, पाय आर वर्ग आहे. आर बरोबर 44 जशाला तसे ठेवले. हा 7 इथे कशात आहे, भागाकारात आहे, आपण तिकडे पाठवणार आहोत. हा 7 भागाकारात आहे, तिकडे पाठवला, हा वरती जातो. आणि हे जे गुणाकारातले पार्ट आहे आरला, हे कशात जातात, तिकडे खालच्या साईडला जातात. तर भागीला 22 छेद 2, कारण की हा 2 सुद्धा आहे इकडे गुणाकारात, तिकडे पाठवला भागाकारात जाईल. तर 22 एक 22, 22 दुनी 44 आणि हा 2 2 कॅन्सल झाला. तर आरची किंमत किती आली, 7 सेंटीमीटर. ही आली तुमची त्रिज्या, 7 सेंटीमीटर तुमची त्रिज्या आलेली आहे. आणि आता तुम्हाला काय काढायचं आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे, एरिया काढायचा आहे. तर हा किती येतो, पाय आर वर्ग येतो. म्हणजेच पायाची व्हॅल्यू, पाय म्हणजे काय, तर 22 छेद 7 गुणीला आर वर्ग, आर म्हणजे 7 गुणीला 7, आर आपण 7 गुणिले 7 काढला, 7 7 कॅन्सल, 7 दुनी 14, ज्याच्या शेवटी 4 आहे एकक स्थानी, तो डोळे झाकून तुम्ही उत्तर मारू शकता, जो की ऑप्शन क्रमांक 2 आहे. तरीसुद्धा आपण इथे सॉल्व्ह करूया. 7 दुनी 14, हातचा आला 1, 7 दुनी 14 आणि 1 15, म्हणजेच उत्तर किती आलेलं आहे, 154 सेंटीमीटर वर्ग. तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं होतं, तर हे नेहमी कशात असणार आहे, कारण की दोनदा हा सेंटीमीटर असतं म्हणून ह्याचा वर्ग होत असतो. ठीक आहे, तीनदा जर गुणला असतं तर हा सेंटीमीटर क्यूब झाला असता, पण इथे क्षेत्रफळ विचारलेलं आहे. तर इथे किती आलेलं आहे, 154 सेंटीमीटर वर्ग. तर ऑप्शन क्रमांक 2 इथे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. एक विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची इथे स्पॉन्सर्ड ॲड म्हणू शकता तुम्ही एक प्रकारे, की आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे टेलिग्राम प्लस यूट्यूब चॅनलवरती तुमचे शंका निरासन करणार आहोत. तर टेलिग्राम चॅनलवरती जो ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती जर तुमचे व्हिडिओ तुम्ही डाऊट जर पाठवले तर तुमच्या डाऊट्सचं निरासन माझ्या यूट्यूब चॅनलला ऑलमोस्ट 1500 व्हिडिओज आहेत, तर त्यामधनं तुम्हाला सोल्युशन पाठवून, याचं सोल्युशन पाठवून तुमचं शंका निरासन केलं जाईल. तसेच यूट्यूबवरती आपलं फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज अवेलेबल आहेत, त्याचे जर तुम्हाला म्हणजे फुल एखादा चॅप्टर दिलेला आहे आणि तो फुल डिटेलमध्ये जर तुम्हाला अवेलेबल असेल, हवा असेल तर तो तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती सहज अवेलेबल होईल. मात्र फक्त 59 रुपयामध्ये. तुम्ही काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथे 59 रुपयाची मेंबरशिप इथे ओपन होईल. टेलिग्राम चॅनलसाठी, टेलिग्राम ग्रुपसाठी कोणतीही वेगळी फीस अशी अवेलेबल नाही आहे, पण ही एक्स्ट्रा बेनिफिट तुम्हाला तुमच्यासाठी फुकटमध्ये अवेलेबल आहे.
जे फक्त 59 रुपयाची मेंबरशिप घेईल त्यांच्यासाठी. तर टेलिग्राम ग्रुपचा आपली लिंक आहे @ganitachganit असं सर्च करायचं आहे 1, गणितच गणित 1, इथे स्पेस नाही द्यायचा आहे कोणत्या प्रकारचा, @ganitachganit1 असं सर्च करायचं आहे टेलिग्राम चॅनलवरती. तर असं सर्च केल्यानंतर तुम्हाला मॅथ्सचा ग्रुप सापडेल, त्यावरती तुमचा डाऊट्स मला नक्की पाठवा, सोल्युशन दिलं जाईल. आणि नक्कीच आमच्या ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत जॉईन नाही केलेलं आहे लवकर जॉईन करा, कारण की ह्याची फीस मी 199 रुपये लवकर करणार आहे. तर आजच या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.